अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साईनगर प्रभागात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. एकीकडे भाजप आणि युवा स्वाभिमान युती अस्तित्वात असतानाही या प्रभागात प्रत्यक्ष निवडणूक रिंगणात भाजपा विरुद्ध युवा स्वाभिमान असा थेट सामना रंगण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे साईनगर प्रभागातील निवडणूक ही अत्यंत चुरशीची ठरणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भव्य रोड शोचा समारोप होताच साईनगर प्रभागात प्रचाराला वेग आला. रोड शो संपल्यानंतर माजी खासदार नवनीत राणा साईनगरमधील साई मंदिरात दाखल झाल्या. साईबाबांचं दर्शन घेऊन त्यांनी युवा स्वाभिमान उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडत प्रचाराची अधिकृत सुरुवात केली आहे. यावेळी युवा स्वाभिमानचे उमेदवार सचिन भेंडे यांच्या पॅनलच्या प्रचारात नवनीत राणांची उपस्थिती विशेष चर्चेचा विषय ठरली आहे. दुसरीकडे भाजपकडून माजी नगरसेवक तुषार भारतीय यांच्या नेतृत्वाखालील पॅनलनेही जोरदार तयारी सुरू केली असून घराघरात संपर्क, बैठका आणि प्रचार सभांवर भर दिला जातोय.
बुजुर्ग व्यक्तीने प्रवेश घेतलेला आहे, काय सांगाल?
साईनगर प्रभागात याच्या आधी जे 4 नगरसेवक होते त्यातला कर्तव्यदक्ष नगरसेवक श्रीमती रेखाताई भुताळा यांचं प्रभागात चांगलं काम होतं, परंतु पक्षानं काही कारणास्तव त्यांची तिकीट नाकारली. इतक्या चांगल्या व्यक्तीची, काम करणाऱ्या माणसाची जर तिकीट कापल्या गेली तर निश्चितच दुःख होते. ताई तर समोर आल्या नाही, परंतु त्यांचे जे ज्येष्ठ दीर आहेत, हे बासरे आहेत, ते आमच्या पक्षात, युवा स्वयं पक्षात जो पक्ष काम करणार आहे, जो पक्ष आमदार रवी राणा यांच्या नेतृत्वात या परिसरात छान काम करतोय, त्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे. आपण स्वतः बघू शकता, ते माझ्यासोबत आहे, त्यांचा पुतण्या, डॉक्टर साहेबांचा पुतण्या तुषार आहे, यांचं आम्हाला समर्थन आहे व युवा स्वयं पक्ष मोठा करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा राहील असं मला निश्चितच वाटते.
युती असूनही साईनगर प्रभागात दोन्हीही पॅनल आमनेसामने आल्याने राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. एकीकडे नवनीत राणांच्या उपस्थितीमुळे युवा स्वाभिमानच्या प्रचाराला बळ मिळत असताना दुसरीकडे भाजप आपली पारंपरिक ताकद आणि संघटनात्मक बांधणीच्या जोरावर मैदानात उतरली आहे. त्यामुळे साईनगर प्रभागात भाजपा उमेदवार तुषार भारतीय पॅनल विरुद्ध युवा स्वाभिमान उमेदवार सचिन भेंडे पॅनल अशी सरळ लढत होत असून ही निवडणूक अमरावती महापालिका निवडणुकीतील एक लक्षवेधी आणि चुरशीची लढत ठरणार यात शंका नाही. प्रतिनिधी सागर डोंगरे, अमरावती.